Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या तर साड्यांमध्ये रोजच नवनवे प्रकार पाहायला मिळतात. काही जणींना लाईटवेट साड्या आवडतात तर अनेकींना हेवी सिल्क साड्या आवडतात. आता सणसमारंभांना सुरुवात झाली असल्याने अनेकींची साडी खरेदी सुरू आहे. सध्या लाईटवेट आणि डिझायनर साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. साड्यांमध्ये सध्या फक्त नवनवीन प्रकारच नाही तर नवनवीन रंग देखील पाहायला मिळतात. सध्याचे नवनवीन कलर आणि कलर कॉम्बिनेशन इतके अट्रॅक्टिव्ह असतात की पाहता क्षणी साड्या नजरेत भरतात. जर तुम्हाला कॅज्युअल वेअरसाठी, डेली वेअरसाठी किंवा पार्टी फंक्शनसाठी नवीन साडी घ्यायची असेल तर साडीचे हे सध्याचे लेटेस्ट पॅटर्न नक्की बघा. सध्या अशा प्रकारच्या लाईटवेट आणि स्टायलिश मोतिया साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या वेगवेगळ्या फॅब्रिक आणि डिझाईन वर्कमध्ये येतात. ही साडी स्मूथ जॉर्जेटमध्ये असून या साडीचा बॉर्डर सुंदर मोती लेस वर्कचा आहे. या साडीमध्ये भरपूर कलर ऑप्शन्स आहेत. या साडीवर आकर्षक असा smooth organza digital printed blouse दिला असल्याने ही साडी अधिक मॉडर्न आणि क्लासी वाटते. सध्या तर plain saree with design blouse घालण्याची फॅशन खूपच ट्रेंडिंग असल्याने या साडीची क्लासिक निवड तुम्ही करू शकता. यामध्ये अशा जॉर्जेटच्या प्रिंटेड वर्कच्या साड्याही तुम्हाला निवडता येतील. सुपर सॉफ्ट पॅटर्नच्या साड्या वेगवेगळ्या प्रिंट वर्कमध्ये येतात. या साड्या नेसल्यावर देखील खूपच सुंदर दिसतात. या साडीमध्ये देखील तुम्हाला साडी व ब्लाऊजचे हटके कलर कॉम्बिनेशन पाहायला मिळते, जे तुम्हाला फॅशनेबल लुक देऊ शकते. सेम अशाच पॅटर्नच्या परंतु जापान सिल्क फॅब्रिकच्या या साड्या देखील कमी बजेटमध्ये तुम्हाला रिच आणि एलिगंट लुक देतात. त्यामुळे तुम्ही अशा पॅटर्नच्या साड्याही निवडू शकता. या मोतिया साड्यांमधील आणखीन एक हा लेटेस्ट आणि डिझायनर पॅटर्न पहा. अशा नेटच्या मोतीवर्कच्या साड्याही सध्या अधिक फॅशनमध्ये आहेत. ही संपूर्ण साडी गोल्डन एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये असून या साडीच्या बॉर्डरवर हेवी मोती वर्क डिझाईन केलेले आहे. वेडिंग पार्टीज, नाईट फंक्शन्समध्ये ही साडी तुम्हाला अधिक ग्लॅमरस लुक देईल. त्याचबरोबर शिफॉनच्या अशा फुल मोतीवर्क आणि स्वरोस्की डायमंड वर्कच्या साड्याही अधिक सुंदर दिसतात. या पार्टीवेअर साड्या सुंदर अशा पेस्टल कलर्समध्ये अवेलेबल आहेत. या साड्या 600 ते 2000च्या रेंजमध्ये अवेलेबल आहेत. जर तुम्हाला साडीमध्ये युनिक, ट्रेंडी आणि क्लासी लुक हवा असेल तर अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. डेलीवेअर साड्या ही कम्फर्टेबल आणि सुंदर पॅटर्नच्या निवडल्या तर आपण डेली साडीमध्ये सुंदर दिसू शकतो. डेलीवेअर साड्या कशा निवडाव्या त्याचा सेपरेट व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.